नागपूर जिल्ह्यातील काटोल तालुक्याअंतर्गत येणाऱ्या खानगाव येथील पवार कुटुंबियांसोबत एक 97 हजाराचा घोळ झालेला आहे. त्यांच्या अकाउंटमधून 97,000 कट झालेले आहे. त्यांना व्हॉट्सॲपद्वारे एक ॲक्सिस बँकेची लिंक आलेली होती, त्यावर मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना असं लिहिण्यात आलेलं होतं. ती लिंक त्यांनी ओपन केली असता ते ग्रुपवर फॉरवर्ड झालेली आहे आणि त्यामधून हा सर्व घोळ झालेला आहे. काय घोळ झालेला आणि कसं आपल्यासोबत हे घडलेलं आहे?
आमच्या मोबाईलमध्ये ती लिंक आली होती, ती आम्ही क्लिक केली आणि आमच्या मोबाईलमध्ये जे कॉन्टॅक्ट नंबर, जेवढे कॉन्टॅक्ट नंबर होते ते आपापच फॉरवर्ड झाले, त्यांना ते मेसेज गेले आणि नंतर मोबाईल गरम झाला, चार्जिंग उतरणं चालू झाली, पूर्ण मोबाईल लॉक झाला होता, व्हॉट्सअप वगैरे सगळं लॉक झालं होतं, काहीच नव्हतं दिसत. आणि नंतर दुसऱ्या दिवशी जे ट्रान्झॅक्शन झाले आपाप त्यांचे ते आम्हाला मेसेज दिसले आणि नंतर मग माहीत झालं की अकाउंट खाली झालं बा आमचं. आणि नंतर मग आम्ही बँकमध्ये गेलो, तिथे कंप्लेंट केली, तिथून स्टेटमेंट काढला आणि पोलीस स्टेशनमध्ये पण रिपोर्ट दिली याबद्दल.
मोबाईलमध्ये असं काय घडलं की तुम्हाला ते आदल्याच दिवशी दिसलं नाही?
लॉक झाला होता तो पुरा मोबाईल, त्याच्यामुळे आम्हाला काहीच माहीत नव्हतं, हँग मारत होता, काहीच नव्हतं दिसत, हो हो.
पूर्णपणे बंद झालेला होता. नंतर दुसऱ्या दिवशी आपण ओपन केला तर
चेक केल्यानंतर मग माहीत झालं की बा ही पूर्ण फोनपेमधली पूर्ण हिस्ट्री गायब झाली होती आणि काहीच अमाऊंट पण नव्हते दिसत आणि शिल्लक फक्त 5 रुपये राहिले होते. 97,000 रक्कम जी होती ती पूर्ण लंपास झाली होती.
लंपास झाली. याबद्दल कुठे तक्रार केली आपण बँकेमध्ये?
त्यामध्ये सगळ्यात पहिले तर असं झालेलं आहे की यांच्या मोबाईलमध्ये ना ॲक्सिस बँक थ्रू
लिंक आली.
बनावट लिंक मधून व्हॉट्सअपवर यांच्यावाला ॲप आलेला आहे. ॲप आल्यामुळे यांनी जसं त्यावर क्लिक केलं ॲपवर, तर स्कॅमर्सनी असं केलं की ते मोबाईलला पुरा आपला हॅक करून टाकला. हॅक केल्यामुळे यांना काही माहिती नाही, म्हणजे थोडं कमी शिक्षित असल्यामुळे यांना म्हणजे समजलंच नाही की काय करावं. त्या
म्हणजे लाडकी बहीण योजनेचा जे ॲप दिसला म्हणून त्यांनी क्लिक केलं.
ॲप दिसला, या त्यांना वाटलं की सरकारचं ॲप बनवलेलं ॲप आहे, तर यामध्ये आपण ज्या काही आता व्हेरिफिकेशन सुरू आहे लाडकी बहिणीच्या, तर यांना वाटलं की त्यामुळे व्हेरिफिकेशन होऊ शकत असेल, तर यांनी क्लिक केला. क्लिक केल्यानंतर त्यामध्ये यांनी परमिशन ज्या मागितल्या असेल त्या परमिशन दिल्या. परमिशन दिल्यानंतर मग यांना वाटलं की आपला प्रोसेस होऊन जाणार, बट ते ॲप जे आहे ते गायब झाला, मोबाईलमध्ये दिसलंच नाही. त्या व्यतिरिक्त PM किसान योजना आणि PM ग्रामसेवक ग्राम योजना असे 2-3 ॲप्स जे आहे ते त्यामध्ये ॲड झालेले आहे आणि त्यामुळे पण मोबाईलमध्ये हॅकिंगची शक्यता वाढलेली आहे.
बँकेमध्ये गेले असता काय सांगितलं बँकेने तुम्हाला?
बँकेमध्ये आम्ही गेलो तर बँकवाल्यांनी म्हटलं की तुम्हाला कोणती आमच्या बँकेकडून लिंक ॲप वगैरे येत नाही, परंतु आमच्याद्वारे बनावट केलेले जे फेक अकाउंट्स असतात त्यामधून आम्हाला APK files जे असतात ते येतात आणि त्यामुळे आपला मोबाईल हॅक होण्याची शक्यता खूप जास्त असते. त्यामुळे मोबाईलमध्ये आपण ज्या काही ॲक्सेस देतो त्यामुळे आपला पैशाची हानी होण्याची खूप मोठी गंभीर समस्या हे आता उद्भवलेली आहे. त्यामुळे
पोलीस स्टेशनमध्ये रिपोर्ट केली आपण?
आम्ही सायबर क्राईममध्ये जे आहे जे ऑनलाईन साईटवर आहे आम्ही ती तक्रार केलेली आहे तिथे. तर त्यांनी म्हटलं आहे की त्यानंतर मग आम्ही बँकेत गेलो, बँकेमध्ये सांगितलं की आम्ही हे जी तक्रार आहे तक्रार आम्ही पाठवलेली आहे समोर. त्यानंतर आता काय निवारण होते तर सायबर सिक्युरिटीवाले जे गुन्हेगार जे शाखा आहे ते त्यावर लक्ष केंद्रित करतील आणि तुमचे जे काही लॉस झालेला आहे ते रिकवर करण्याचा प्रयत्न करतील. तर त्यांनी स्कॅमर्सनी असं केलेले आहे की यांच्या खात्यामधून 5-5 हजार रुपयाची रक्कम जी आहे ते 20 वेळा काढलेली आहे आणि त्यामध्ये Aadhaar RD face RD app जे आहे ते
स्टेटमेंट आहे आपल्याकडे, हेच आहे का ते स्टेटमेंट?
हां तर स्कॅमर्सनी असं केलं आहे, आपलं जे ॲप असतो तो मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना, त्यामधून आपला मोबाईलला हॅक करतात आणि आपल्या मोबाईलमध्ये न कळता 4-5 प्रकारचे जे ॲप असतात जे त्यांच्या हॅकिंगसाठी सुव्यवस्थित चालतात, तर ते आधार फेस RD app जे आहे त्यामुळे आपला मोबाईल जो आहे गरम होतो आणि आपला फेस ऑथेंटिकेट करून आपल्या खात्यातील पैसे लंपास करतात.
खानगाव येथील पवार कुटुंबीय जे आहे मिथुन पवार यांच्यासोबत ही घटना जी घडलेली आहे, 97 हजाराचा यांच्या अकाउंटमधून 97,000 लंपास झालेले आहे. या प्रकारे कुठली लिंक जर आली तर आपण सुद्धा यावर लिंक क्लिक करू नये आणि याला आता आपण बळी पडू नये असा इशारा India News 21 कडनं आपल्याला देण्यात येत आहे. या प्रकारे अनेक घटना घडत आहे. India News 21 तर्फे रितेश सिंगारे, काटोल.